News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कानिफनाथाच्या भूमीवर कुणाचं राज्य चालणार नाही, आता भक्तच ‘फायनल ऑर्डर’ देतील! गावकऱ्यांचा संयम संपत चाललाय, आता काहीही होऊ शकतं. कान्होबा उर्फ कानिफनाथ देवस्थानच्या जमिनीवर अनधिकृत हॉटेल आणि बांधकामांचा सुळसुळाट झाल्याच्या निषेधार्थ संतप्त ग्रामस्थ आणि नाथ भक्तांनी ठिय्या आंदोलन छेडलं आहे. अतिक्रमण हटवण्याची मागणी अनेकदा प्रशासनाकडे करण्यात आली असली तरी गटविकास अधिकाऱ्यांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. अतिक्रमण हटले नाही तर उपोषण थांबणार नाही, असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांना कारवाईसाठी पत्र पाठवले, पण अद्याप अंमलबजावणी नाही. त्यामुळे ग्रामस्थ आणि भक्तांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. धार्मिक स्थळांची जमीन बळकावणाऱ्या बेकायदेशीर प्रवृत्तींना आम्ही गप्प बसू देणार नाही, अशी भूमिका घेत ग्रामस्थांनी आता जिल्हाधिकारी व प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून अतिक्रमणे हटवले नाही तर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांना देण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
ओम नमो आदेश, नाथजी गुरुजी आदेश. मौजे जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, सॉरी अहिल्यानगर येथील श्री कान्होबा देवस्थान म्हणजे कानिफनाथ देवस्थान ह्या जमिनीच्या इनामी जनी जमिनीवर बांधलेले अवैध बांधकाम, अवैध धंदे जे चालू झालेले आहेत, त्यासाठी तेथील ग्रामस्थांना उपोषण करण्याची वेळ आलेली आहे का हे धंदे हटवावा. पण <clears throat> काय आलं, प्रशासनाच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तहसीलदार सांगतात का ग्राम ह्या ग्रामपंचायतचा विषय, ग्रामपंचायत सांगते महसूलचा विषय, हा विषय नेमका कोणता आहे हे त्यांनी लेखी स्वरूपात द्यावा. काय झालं, आज हिंदू धर्म म्हणजे आम्ही हिंदू असून आम्हाला हात जोडायची वेळ आली का बुवा आम्हाला काहीतरी तिथलं मोकळं करून द्या म्हणून. पण आज प्रशासक कुठलाही सपोर्ट करायला तयार नाही, ना ग्रामपंचायत ग्रामपंचायत तयार सपोर्ट करत, ना तहसीलदार सपोर्ट करत, ना बी डी ओ सपोर्ट करत. जर हे जास्त दिवस चाललं तर हे उपोषण बंद होणार नाही. या उपोषणाला महाराष्ट्रातील सर्व नाथ भक्त, सर्व महाराष्ट्रातील जनता या जवखेडे खालसा कानिफनाथ मंदिराच्या उपोषणासाठी बसलेल्या सर्व ग्रामस्थांना पाठिंबा करत आहे. आणि ओम शिव गोरक्षनाथ योगी असताना मी स्वतः अशोक पालवे ह्या उपोषणाला स्वतः पाठिंबा देत आहे.
अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर हे प्रशासनाने मार्ग नाही पूर्ण केला, नाही सपोर्ट केला, तर याचा पुढचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल. यासाठी त्वरित प्रशासनाची दखल घेऊन हा मार्ग मोकळा करून द्यावा. ते जे काही धंदे आहेत ते आत्ताच्या आत्ता अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे बंद करण्यात यावे, नाहीतर पुढची कारवाई तिसगाव येथील चौकामध्ये सर्व नाथ भक्त येऊन रास्ता रोको करतील, एवढं माझी विनंती आहे प्रशासनाला, त्यांनी याची स्पष्ट दखल घ्यावी. आदेश.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.